नमस्कार, Kokani Thhat या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत कोकणामध्ये आखाडीला केले जाणारे स्पेशल कोंबडी वडे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर आज जे मालवणी वडे मी करणार आहे ते पीठ मला आईने पाठवून दिले, त्यामुळे त्याची कृती मी नंतर पोस्ट करेन. पण हेच वडे झटपट करायचे असतील तर कोणत्या प्रमाणात आणि कसे करायचे ते मी आज सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी इथे कांदा घेतला आहे बारीक चिरून. कांदा किसून घेतला तरी चालतो. त्यात मी मुठभर कोथिंबीर घातली बारीक चिरून. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि सुपारी एवढा गूळ. गूळ नको असेल तर स्किप केला तरी चालेल. एक चमचा वगैरे, छोटा चमचा हळद घालून घ्यायची आणि कांदा गूळ वगैरे व्यवस्थित कुस्करून कुस्करून एकत्र करून घ्यायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि वड्याला चव चांगली येते. तर हेच वडे झटपट करायचे असतील तर सगळ्यात आधी 2 चमचे धणे, 3 चमचे बडीशेप, थोडंसं जिरं आणि अर्धा चमचा मेथी भाजून घ्यायची आणि त्याची पावडर करून घ्यायची. 3 वाट्या तांदळाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन. यात वरचं जे आपण केलं आहे धणे, जिरे, बडीशेप आणि मेथी याची पावडर जी केली ती घालून घ्यायची. म्हणजे आपलं जे झटपट वडे आहेत त्याचं पीठ तयार झालं. आणि हे पीठ मी आत्ता दाखवते त्याचप्रमाणे भिजवायचं किंवा गरम पाण्यात व्यवस्थित भिजवलं तरी चालतं. तर कांद्यामध्ये ना शिळा भात घातला तर वड्यांची चव खूप छान लागते, पण मी ठेवला नव्हता त्यामुळे मी आज नाही घातला आहे. जर शिळा भात नको असेल तर तांदळाची पेज, म्हणजे जो जाड तांदूळ असतो त्याची पेज घालूनसुद्धा पीठ मळलं तरी चालतं. पीठ जर सरसरीत नसेल तर रव्याच्या पेजेमध्ये पीठ भिजवायचं. आत्तासुद्धा मी कोमट पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घेते. तर पीठ मळताना पीठ जास्त पातळ नाही मळायचं आणि अति घट्टसुद्धा मळून घ्यायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हे पीठ कमीत कमी 4 ते 5 तास मुरत ठेवायचं आहे. तर जोपर्यंत पीठ मुरतंय तोपर्यंत आपण चिकनची तयारी करून घेऊ. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलं आहे. त्यात मी अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद आणि एक 2-3 चमचे लाल तिखट घालून घेणार आहे. एक मोठा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आणि अर्धी वाटी दही. असं सर्व चिकनला सर्व व्यवस्थित कालवून घेऊन लावून घ्यायचं आहे आणि चिकन मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे कमीत कमी अर्धा ते 1 तास.
तर अशा प्रकारे सर्व जिन्नस आपण चिकनला व्यवस्थित लावून घेतलेत. आता हे चिकन आपण अर्धा ते पाऊण तास किंवा 1 तास मॅरिनेट व्हायला ठेवून देऊ. तोपर्यंत वाटणाची तयारी करूयात. तर वाटणासाठी मी इथे 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेत. कांदे मोठे घेतलेत मी. आणि 2 इंच आलं त्याची सालं काढून बारीक चिरून घेतले. एक 15-16 लसूण पाकळ्या आणि इथे कोथिंबीर आणि कोथिंबीरीचे देठ सुद्धा मी घेतलेले आहेत. अर्धी वाटी सुका नारळ किसून घेतला आहे. मी जेवढं नारळाचं प्रमाण असतं त्याच्या दुप्पट कांद्याचं प्रमाण नेहमी वाटणामध्ये घेते, म्हणजे चवीला खूप छान लागतं वाटण. तर सगळ्यात आधी आपण हे जिन्नस भाजून घेऊयात. तर खोबरं आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंगावर. खोबरं भाजताना त्यात तेल वगैरे काही घालायचं नाही, सुकं भाजून घ्यायचं आणि मंद आचेवरतीच भाजू द्यायचं, म्हणजे त्याला तेल देखील व्यवस्थित सुटतं आणि खरपूसपणा व्यवस्थित येतो. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं खोबरं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. तर हे आपण आता काढून ठेवूयात. इथे मी कढईमध्ये 2 पळ्या तेल घेतलं आहे, त्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घेते. लसूण ठेचून घातला तरी चालेल. लसूण घातल्यानंतर त्यामध्ये आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि काही सेकंद परतून घ्यायचे, म्हणजे आलं आणि लसणाचा एक वेगळा जो फ्लेवर आहे तो सुद्धा वाटणाला व्यवस्थित येतो. तर अशा प्रकारे आलं आणि लसूण जराशी परतून झाली की त्यात आपण जो कांदा कापून घेतला आहे उभा तो घालायचा आणि व्यवस्थित सोनेरी रंगावरती येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतताना सुद्धा गॅस मंदच ठेवायचा आणि व्यवस्थितपणे कांदा शिजू द्यायचा आहे. मध्ये मध्ये लक्ष देऊन ढवळत राहायचा. तर एक 7-8 मिनिटांनंतर कांदा बऱ्यापैकी सोनेरी रंगावरती भाजून होतो. तर आत्ता जेवढा झाला आहे तेवढा कांदा आपल्याला वाटण्यासाठी बरोबर आहे. तर ह्या कांद्यामध्ये आपण जे आधी भाजलेलं खोबरं आहे ते घालून आपण एकजीव करून घ्यायचं आणि अगदी काही अर्धा मिनिट वगैरे परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये जी आपण कोथिंबीर घेतली ती नुसती घालायची आहे, कोथिंबीर वाटणामध्ये भाजायची नाही आहे. कोथिंबीरीचा जो एक वेगळा ताजा फ्लेवर जो आहे तो त्यामुळे येतो. तर अशा प्रकारे कोथिंबीर घालून एकजीव करून हे जे वाटणाचं मिश्रण आहे ते आपण जरा वेळ थंड होऊ. मिश्रण थंड झालं की वाटण आपण मिक्सरमध्ये नीट वाटून घ्यायचं. वाटताना त्यामध्ये पाणी शक्यतो घालू नये. पाणी न घालता केलेलं वाटप हे टिकतंसुद्धा खूप आणि त्याची भाजकी चव म्हणजे कायम राहते. पाणी घातल्यानंतर कुठेतरी थोडासा चवीमध्ये फरक नक्कीच पडतो.
तर पाणी न घालता हे वाटप असं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी गंधासारखं नाही झालं आहे, पण जेवढं आपल्याला हवं आहे चिकनसाठी जेवढं बारीक लागतं तेवढं बारीक हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. हेच वाटप वापरून आपल्याला चिकन, मटण आणि उसळीसुद्धा करता येतात. आता आपण चिकन करायला घेऊयात. तर त्यासाठी मी एका पसरट भांड्यामध्ये कढईमध्ये 2-3 पळ्या तेल घेतलं आहे. त्यामध्ये तमालपत्र घालून घेतलेत. तुम्हाला आवडत असेल तर तमालपत्राबरोबरच मसाला वेलची, काळी मिरी, लवंग, दालचिनीसुद्धा घालू शकता, पण मी गरम मसाला घालणार आहे त्यामुळे मी एवढं काही घातलेलं नाही आहे. तमालपत्र थोडंसं परतून झालं की त्यामध्ये एक 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आणि एक छोटा कांदा चिरून घेतला आहे तो मी त्यात घालून घेतला आहे आणि तो हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा हलका गुलाबी रंगावर परतून झाला की त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक 2 ते 3 चमचे किंवा चवीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. इथे 1 किलो चिकनसाठी मी 5 चमचे उंची तिखट घातलं आहे, म्हणजे मॅरिनेशनसाठी आणि हे धरून एक 5 चमचे तिखट झालेलं आहे. उंची तिखट म्हणजे ते रंगालासुद्धा येतं, कश्मीरी मिरची आणि तिखटालासुद्धा असतं. इथे मसाला थोडा परतून झाला की त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याची मी 1 चमचा पेस्ट घालून घेतली आहे आणि ही पेस्ट आणि मसाले जे आहेत ते व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला हे सुद्धा मी यातच घालून घेते, म्हणजे त्यांचा परतून घेतल्यावरती एक खमंग वास आणि चवसुद्धा येते. तर मसाले सगळे परतून झाले की त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे आणि हे चिकन पाणी न घालता गॅस मोठा करून एक अर्धा ते 1 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं मोठ्या गॅसवर. चिकन असं परतून घेतल्यामुळे ते व्यवस्थित नीट आणि लवकर शिजतं. त्याचप्रमाणे त्याला पाणी सुटल्यामुळे चिकनच्या पाण्यामध्ये चिकन व्यवस्थित शिजलं जातं आणि त्याच्यामुळे त्याला चवसुद्धा चांगली लागते. तर मॅरिनेट करताना आपण चिकनमध्ये थोडं मीठ घातलेलं आहे, तर त्या अंदाजाने अजून थोडंसं मीठ घालून परतून घेऊन त्यावर झाकण ठेवून आपण एक उकळी येऊ द्यायची चिकनला. एक 7-8 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता चिकनला इथे पाणी व्यवस्थित सुटलं आहे आणि उकळीसुद्धा बऱ्यापैकी आलेली आहे. तर चिकन आता आपण नीट परतून घेऊ. जर असं झाकण नसेल तर एक खोलगट झाकण चिकनवर ठेवून त्याच्यावर पाणी ठेवून द्यायचं आणि हे चिकन शिजवायला ठेवायचं आहे. तर आत्ता इथे आपण आज वडे आणि चिकन खाणार आहोत, त्याच्यामुळे थोडा रस्सा हवाच, म्हणून मी इथे गरम पाणी करून घेतलं आहे. ते 1 ते 1.5 वाटी गरम पाणी मी यात घालून घेतलं आहे आणि आता आपण चिकन एक 50% शिजवून घेऊयात.
तर त्यासाठी झाकण ठेवून द्यायचं आणि खदखदून एक उकळी येऊ द्यायची मंद गॅसवरती, म्हणजे चिकन आपलं ऑलमोस्ट 50% शिजेल. आता तुम्ही बघू शकता चिकनला इथे मस्तपैकी कट आला आहे आणि चिकन बऱ्यापैकी शिजलंसुद्धा आहे. तर या स्टेजला आपण आता वाटप घालून घेऊयात. वाटप घातलं की चिकन आणि वाटप हे दोन्ही एकत्र शिजल्यामुळे त्याला चव खूप छान येते. तर इथे मी एक 2 ते 3 टेबलस्पून वाटप घालून घेते. तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट हवी आहे, किती हवे यावर वाटपाचं प्रमाण कमी जास्त करायला लागेल. तर अशा प्रकारे वाटप घालून घ्यायचं आणि हे एकजीव करून मस्त उकळी येऊ द्यायचे. याच वेळी तुम्हाला जर रस्सा अजून हवा असेल तर तुम्ही गरम पाणी त्यात घालू शकता. घट्ट हवं असेल किंवा भाकरीबरोबर खाणार असाल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. वाटप घालून चिकन एकजीव करून घेतलं की आपल्या चवीप्रमाणे जर काही कमी जास्त असेल मीठ किंवा मसाला तर तुम्ही यावेळी तो घालू शकता. त्याच्यामुळे तो एकजीव होईल आणि त्याचा वेगळा राकट असं चव लागणार नाही. मला जरा इथे चिकन घट्ट वाटतंय म्हणून मी थोडं पाणी अजून घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून याला मस्त 1-2 उकळ्या येऊ देऊयात, म्हणजे चिकन व्यवस्थित शिजेल, वाटप शिजेल. तर एक 6-7 मिनिटांनंतर मी आता उघडून बघते तर चिकनला मस्त कट सुटलेला आहे आणि तुम्ही बघू शकता चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आत्ता यावेळी एक अर्धा चमचा चिकन मसाला मी अजून यात घालणार आहे. त्याच्यामुळे ना चिकनचा वास खूप छान येतो. जे आपण मगाशी कांद्यावर परतून घेतला मसाला त्याच्यामुळे चव खूप छान लागते आणि असा वरतून मसाला टाकला की त्याच्यामुळे वास खूप छान येतो. तर या 1 किलो चिकनसाठी मी ऑलमोस्ट 2 ते 2.5 चमचे चिकन मसाला घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरतून भुरभुरू द्यायची आणि जो आता आपण टाकला आहे मसाला तो व्यवस्थित मुरावा म्हणून एखादा मिनटं अजून उकळी येऊ द्यायची चिकनला. तर अशा प्रकारे आपलं चिकन तयार आहे. आता आपण वडे तळून घेऊयात. तर वड्यांसाठी जे आपण हे पीठ भिजवलं होतं ते मुरलेलं आहे व्यवस्थित, पण पीठ यायला खरं म्हणजे एक 5 तास मिनिमम लागतात आणि तेवढा वेळ मी यावेळी नाही देऊ शकले, त्याच्यामुळे पीठ हवं तसं आलेलं नाही आहे. पण ठीक आहे, तरीसुद्धा आपण त्याचे वडे करून घेऊया. तर त्यासाठी मोठ्या लिंबा इतका गोळा करून घ्यायचा आहे. हाताला तेल किंवा पाणी लावून वडे जे आहेत ते आपण थापू शकतो किंवा गोळे करताना सुद्धा लावलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण एक थोडे गोळे बनवून घेऊयात. मी एका साईडला तोपर्यंत तेल तापायला ठेवलं आहे आणि तेलसुद्धा बऱ्यापैकी तापलेलं आहे.
आता वडे थापण्यासाठी मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तुम्ही बटर पेपर किंवा दुधाची पिशवी वगैरे घेतली तरी चालेल. तर मी पाण्याचा हात लावला आहे, जमत नसेल तर तेलावर सुद्धा थापलेले चालतात. तर अशाच प्रकारे पिशवीला पाणी लावून घ्यायचं, त्याच्यावर गोळा ठेवून गोळ्यावर सुद्धा पाणी लावायचं आणि हाताने हळूवार दाब देत गोलसर वडा थापून घ्यायचा आणि त्याला मध्ये छोटासा होल पाडतात. नको असेल तर नाही पाडला तरी चालेल. आणि अलगद हाताने उचलून आपण तो वडा तेलात सोडायचा आहे. तर व्हिडिओत मी जसं दाखवते त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करा, जर अगदीच नवीन कोणी असेल तर. अलगद हाताने तेलावर वडा सोडल्यानंतर जर वडा फुगत नसेल तर त्याला वरून थोडंसं तेल उडवत व्यवस्थित शेकवून घ्यायचा आहे तो. आणि बुडबुडे कमी झाले की मग वडा उलटून घ्यायचा, म्हणजे दुसऱ्या बाजूने व्यवस्थित शेकवता येतो. तर आता बुडबुडे कमी झालेत, आता आपण वडा परतून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनसुद्धा व्यवस्थित शेकवून घेऊयात. तर वड्याचं तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलंच हवं आणि वडे कधीही मीडियम ते मोठ्या या आचेवरतीच भाजायचे आहेत. आपल्याला जे तळायचे आहेत ते मग मंद गॅसवरती वडे तळायचे नाहीत, मग ते तेल खूप खेचतात. त्याच्यामुळे मीडियम ते मोठी एवढी आच ठेवायची गॅसची. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला वडा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीचे वडेसुद्धा बनवून घेऊयात. तर जे माझ्या आईच्या वड्याचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ लवकरच पोस्ट करेन. आणि वड्याचं पीठ नेहमी सरसरीत असावं लागतं, जर नसेल तर त्याच्यामध्ये रवा थोडासा मिसळून चालतो किंवा भिजवताना मग रव्याच्या पेजेमध्ये भिजवलं तरी चालतं. सरसरीत पीठ असेल तर मग वडे व्यवस्थित फुलून येतात, म्हणजे टम्म फुगणं जे म्हणतात त्याच्यासाठी सरसरीत पीठ लागतं. तर अशा प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेऊयात. हे वडे चवीला खूप छान लागतात आणि उरवून उरवून ठेवले तर चहाबरोबरसुद्धा खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपले वडेसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. तर कोकणात प्रामुख्याने मालवणी वडे किंवा जे कोंबडी वडे म्हणतात ते खूप प्रसिद्ध आहेत, चवीला उत्कृष्ट लागतात. तर मी जी ही आज रेसिपी शेअर केली आहे ती अगदी फुलप्रूफ आहे, त्याच्यामुळे नक्की करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.